नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. मी आता जस्ट आले मंडळी घरी, माहेरचे गौरी आहेत, माहेरी आले गणपतीला आणि आता गणपतीला नाही गौरीला. आणि आता आम्ही घेतल्यात पुरणपोळ्या बनवायला गौरीसाठी. तुम्हाला दाखवत थांबा, त्याला पुरण वाटून घेते. हे बघा, एवढा पुरण वाटायचं आहे आता गौरीच्या इथं पाया पडायला जायचं आपल्याला. तर चला पुरणपोळ्या बनवू, मग याच्यानंतर आपण पाया पडायला जाऊ गौरींच्या जाऊ. चला कंटिन्यू राहा व्हिडिओ माहेरच्या गौरी माझ्या. तर मंडळी आता आम्ही पुरणपोळ्या करायला घेतल्या आहेत गौरीसाठी आणि सर्व माझं थोडंसं वाटून झालं, थोडंसं ठेवले कारण की त्या वाजतील 12 आणि आईने घेतल्यात लाटायला. बघ, हे बघा,
हे मोदक.
पुरणपोळ्या आईने लाटायला घेतल्यात. आता मी घेते आईनंतर. हे बघा, एवढे बनवायचे आहेत. आणि इथं मोदक पण केलेत गौरीसाठी बघा आईने, करंजी पण केले. तर चला आता पुरणपोळी बनवू, नंतर तुम्हाला मी दाखवते. चला. तर मंडळी एवढे असे पुरणपोळ्या लाटून घेतल्यात आम्ही. तर अजून खूप बनवायचे आहेत आणि आई चालले पहिला देवाला नैवेद्य दाखवायला गणपती बाप्पाला आणि त्याच्यानंतर आपण गौरींचे जाऊया पाय पडायला. तर चला चला मंडळी, आता आपण पाय पडायला जाऊया गौरीजवळ. चला, कुंज आला नाही, आता कुंज येणार आहे, पहिला आम्ही पाय पडून घेतो. चला. तर मंडळी आता आले माझ्या माहेरचे गणपती बघा, गणपती नाही सॉरी गणपती.
तर मंडळी बघा, दादा आणि वहिनी आज पूजेवर बसले आहेत. बोला गौरी माते की, गौरी माते की. आता सर्व आहे बघा, माझ्या माहेरचे सर्व काकी वगैरे सर्व आहे बघा. ही काकी पण, ही पण काकी आहे ही बघा. आणि इथं पण सर्व बसल्यात बघा, एकसारख्या साड्या घातल्यात मंडळाच्या. हे बघा. काय नाव तुझं? मीरान. बघा, प्रसाद वाढते बघा, लाजतोय. हे बघा, सर्व जेवायला बसल्यात आता. हे बघा, सूर्यकांत दादा सर्व इथं जेवायला बसल्यात. हे बघा, हे बघा, सगळी जेवायला बसले काकी. हे बघा, जेवायला बसले सर्व. हा, इथं घेतल्यात भजी बनवायला बघा. हे बघा, भजी बनवतात. यो राखे इथं मिरच्या कापते. मग काका वगैरे सर्व आहेत. तर चला, आता मी पण जेवायला बसते. चला. तर मंडळी, आता आली आमच्या गौरीच्या इथून जेवून वगैरे आणि आता थोडासा आराम करते. परत आपल्याला काम आहे, आता परत आपल्याला शूट करायला जायचं आहे, शूटिंग दुपारी आणि संध्याकाळी असे आपल्याला खूप सारा शूटिंग करायची आहे. तर चला, थोडासा आराम करते आणि कुंजला जेवण भरवते. चला, नंतरला भेटू आपण. तर मंडळी, आपण आलो आता लताईंच्या घरी. ही बघा काय सर्वांना. तर आता इथे बाप्पाचा बर्थडे सेलिब्रेट आहे 75वा. तर चला बघूया 12च्या आरती झाल्यावर. आणि मस्त बाप्पाला डेकोरेशन पण केले, तुम्हाला दाखवते मी आता. आणि खायला पण मस्त केलं, दाखवते तुम्हाला. हे बघा गणपती बाप्पा किती असे बघा मस्त केल्यात. पाहिजे ते देवबाप्पाला असे खायला दाखवल्यात मस्त. हे बघा, हे बघा, मस्त डेकोरेशन पण केले आणि देवबाप्पाला प्रसाद पण नैवेद्य दाखवले. चला.
तर मंडळी, आता आमच्या सर्व महिला कुठल्या तरी गाणे आहेत, ते बोलणार आहेत. तर चला आता बघूया मस्त बघू कसे नाचतात. चला.
माझ्या आईने दिलं. माझी सासू गेले भाजीला, माझी सासू गेले भाजी पावसाची वाटवाई चिखलाची ग. दिले उरले गावाला ग, माझ्या आईने दिले उरले गावाला ग. माझी नणंद गेली पाण्या, माझी नणंद गेली पाण्याला ग, मला वारलाय हे लाला ग, अशी नको जाऊ मी सांगू कोणाला ग, अशी नको जाऊ सांगू कोणाला. असे येतील पती मारतील मुकी, जीवाला दाखवू. असे येतील पती. सासू देवाली तळ्याचे पाण्याला कमल दूर दूर जाय, सासू देवाचे पाण्याला कमल दूर दूर जाय. गौर गेली वराले तळ्याला सोने कमलाला, गौर गेली वराले तळ्याला सोने कमलाला. हाका मारीते गौराई माता ग आपले नंदेला, हाका मारीते गौराई माता ग आपले नंदेला. हाका मारीते गौराई माता ग आपले नंदेला. आला सोने कमलाला ले देवाला. देव उतरला तळ्याचे पाण्याला कमल पुढे आला, देव उतरला तळ्याचे पाण्याला कमल पुढे आला. तळ्याचे पाण्याला कमल पुढे आला. गेली वराले तळ्याला सोने कमला.
तर चला, आता आरतीचा टाइम झाला, आता आरतीला जाऊया. आता नाचून झाला आणि फुल एन्जॉय पण केला. चला.
सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेच्या. जय समर्थ मोरया. गणोबाचे येळकोट येळकोट आनंदाचा.
तर मंडळी, आता बाप्पाचा बर्थडे सेलिब्रेट झाला, 75 वर्ष झाली पूर्ण. केला. गणपती बाप्पाचा केक.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढग घुमू लागला. बिजलीचा पाशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव लागला. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. बिजलीचा तसा तसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला आला आला.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आज मी तुम्हाला घेऊन गेले माझ्या माहेरी. तिथं मी दाखवले आमच्या इथं कशा गौरी असतात माहेरी. आणि आपण तिथून येऊन तुम्हाला मी घेऊन गेले आमच्या लताईच्या इथं, आमच्या कुटुंबात. तिथं तुम्हाला दाखवलं त्यांच्या गणपती बाप्पाला 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला बाप्पाचा. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लॉग? हा बघा येडा बघा, आमचा कुंजा बघा. तर चला, आता वाजलेत 1 रात्रीचे आणि आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय का सर्वांना, बाय. गुड नाईट बोल, गुड नाईट. हां चला बाय. स्कूल आहे बोलते माझी, स्कूल आहे. बाय मंडळी, चला दमलो खूप आज.